अखेर कडक उन्हानं आपला तडाखा दाखवून दिला. panhala तालुक्यातील गोलिवडे इथल्या जंगल भागात एका गव्याचा उष्माघातानं मृत्यू झाला. प्रचंड थकलेल्या अवस्थेतील गवारेडा आज सकाळी नागरिकांच्या निदर्शनास आला. नागरिकांनी वनविभागाला माहिती दिली. त्यानंतर वनविभागाच्या कर्मचाऱ्यांनी तातडीनं त्या गव्यावर उपचार सुरू केले. मात्र उपचारादरम्यान दुपारी त्या गव्याचा मृत्यू झाला. बेसुमार वृक्षतोड आणि जंगलांना आगी लावल्यामुळं वन्य प्राण्यांच्या अधिवासाचा मोठा प्रश्न निर्माण झालाय. परिणामी अनेक वन्य प्राणी अन्न पाण्याच्या शोधात लोकवस्तीत किंवा शेती पिकात येत आहेत. आज सकाळी panhala तालुक्यातील गोलिवडे गावच्या डोंगर भागात एक पूर्ण वाढ झालेला गवा नागरिकांना दिसून आला. सुरुवातीला कळपातून वाट चुकलेला तो गवा असेल असं लोकांना वाटलं. मात्र तो गवा प्रचंड थकलेल्या अवस्थेत होता. त्याला धड चालता देखील येत नव्हतं. गवा आजारी असल्याची माहिती नागरिकांनी वनविभागाच्या कर्मचाऱ्यांना कळवली. वनविभागाच्या कर्मचाऱ्यांनी ताबडतोब आजारी असलेल्या त्या गव्यावर उपचार सुरू केले. उष्माघातामुळे तो गवा अत्यवस्थ होता. त्यामुळे उन्हाचा त्रास होऊ नये यासाठी मंडप घालून त्या गव्यासाठी चारा पाण्याची व्यवस्था करण्यात आली. पण उपचार सुरू असतानाच आज दुपारी गव्याचा मृत्यू झाला. कडक उन्हाचा फटका बसून एका गव्याचा मृत्यू झाल्यानं हळहळ व्यक्त होतीये.